जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज नवरात्रीतला सातवा दिवस. आज देवी कालरात्री ह्याचे पूजन केले जाते. तसेच चित्पावन कोकणस्थानमध्ये कुळधर्म म्हणून महालक्ष्मीची पूजा केली जाते व घागरी फुंकल्या जातात. आता आपण ऐकूया सुमती दातार यांनी लिहिलेले पुढील गीत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संस्थेला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
अंबेच्या दारी वाजे हलगी सांज, अंबेच्या दारी वाजे हलगी सांज, हलगी सांज होता तिन्ही सांज, हलगी सांज होता तिन्ही सांज, अंबेच्या दारी वाजे हलगी सांज, अंबेच्या दारी वाजे हलगी सांज. आरतीला जमतो सारा भक्तांचा मेळा, तरुण वृद्ध पोर थोर होती सारी गोळा. आरतीला जमतो सारा भक्तांचा मेळा, तरुण वृद्ध पोर थोर होती सारी गोळा, होती सारी गोळा होता तिन्ही सांज, अंबेच्या दारी वाजे हलगी सांज, अंबेच्या दारी वाजे हलगी सांज. अंबिकेच्या दरबारी वाजतो नगारा, दणाणून जातो ग परिसर सारा. अंबिकेच्या दरबारी वाजतो नगारा, दणाणून जातो ग परिसर सारा, परिसर सारा होता तिन्ही सांज, अंबेच्या दारी वाजे हलगी सांज, अंबेच्या दारी वाजे हलगी सांज. सान थोर भक्त सारे होतील धुंद, उद कापराचा हा दरवळे सुगंध. सान थोर भक्त सारे होतील धुंद, उद कापराचा हा दरवळे सुगंध, दरवळे सुगंध होता तिन्ही सांज. अंबेच्या दारी वाजे हलगिनी झांज, अंबेच्या दारी वाजे हलगिनी झांज. एकटक अंबेला न्याहाळून पाहती, इच्छापूर्ती साधण्याला पान फुले वाहती. एकटक अंबेला न्याहाळून पाहती, इच्छापूर्ती साधण्याला पान फुले वाहती. पान फुले वाहती होता तिन्ही सांज. अंबेच्या दारी वाजे हलगिनी झांज, अंबेच्या दारी वाजे हलगिनी झांज. अष्टमीच्या दिवशी ग भक्त जन येती, हार फुले ओटी घेऊन अंबेला पूजती. अष्टमीच्या दिवशी ग भक्त जन येती, हार फुले ओटी घेऊन अंबेला पूजती. अंबेला पूजती होता तिन्ही सांज. अंबेच्या दारी वाजे हलगिनी झांज, अंबेच्या दारी वाजे हलगिनी झांज. हलगिनी झांज होता तिन्ही सांज, हलगिनी झांज होता तिन्ही सांज. अंबेच्या दारी वाजे हलगिनी झांज, अंबेच्या दारी वाजे हलगिनी झांज. हलगिनी झांज, हलगिनी झांज. अंबा माता की जय.